हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला कोथिंबीर वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग बघू. इथे मी कोथिंबीरीची जुडी एक स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे बारीक. कोथिंबीर वडी खायला खूप खमंग आणि चविष्ट लागते, मुलांना पण खूप आवडते. तुम्ही ही सॉससोबत, शेजवान चटणीसोबत, पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. खूप पटकन होते आपली कोथिंबीर वडी तयार. अशा सोप्या पद्धतीने जर तुम्ही कोथिंबीर वडी बनवली तर काहीच वेळ लागणार नाही. तर तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने कोथिंबीर वडी. आणि हो मैत्रिणींनो, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, तर आपण साईडला काढून घेऊ. आपण आता याच्यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या, लसूण 4-5 पाकळ्या, जिरे, मीठ आणि एक अद्रकीचा तुकडा घेतला आहे. आपण याच्यात बारीक करून घेऊ. आपला आता मिरचीचा ठेचा तयार आहे. आपण हे कोथिंबीरीमध्ये घालून घेऊ. याच्यामध्ये आपण हळद घालून घेऊ 1-1.5 चमचा. नंतर धणा पावडर घालून घेऊ 2 चमचे. याच्यामध्ये आपण तीळ घालून घेऊ. आपण आता याच्यामध्ये गरम मसाला घालून घेऊ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घालून घेऊ. आता 1 वाटी आपण बेसन पीठ घालून घेऊ. व्यवस्थित आपण याला अगोदर आपल्या हातानेच मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा डो तयार करणार आहोत. व्यवस्थित असं मळून घ्यायचं त्याला. आपण तांदळाचं पीठ याच्यासाठी टाकलं आहे. तांदळाच्या पिठाने खूप छान असं कुरकुरीत वडी होते ही. तुम्ही बघू शकता असा छान असा डो तयार झाला आहे. 1-1.5 चमचा आपण याच्यात तेल घालून घेऊ. व्यवस्थित असं याला मिक्स करून घेऊ. माझ्याकडं एक अशी जाळीची प्लेट आहे, तिला आपण असं तेल लावून घेऊ सगळीकडनं. म्हणजे आपण कोथिंबीरीचा डो तयार केला आहे तो हाताने व्यवस्थित आपल्याला असा सेप देऊ, याच्यावर असा थापून घ्यायचं पूर्ण. याच्यानंतर आपल्याला वरतून तीळ टाकायचे आहेत. तीळ टाकून घेऊ आपण याच्यावरती. तिळामुळे खूप छान चव लागते, खूप छान लागतात तीळ याच्यामध्ये. परत एकदा तीळ आपल्या हाताने याला असे मध्ये दाबून घेऊ, मग ते निघणार नाही. गॅसवर कढई ठेवू, त्याच्यात पाणी घालून घेऊ, त्याच्यावर स्टँड ठेवू आणि एक पाण्याला उकळी येऊ देऊ. नंतर ती प्लेट आपण ह्या स्टँडवर ठेवणार आहोत.
आता आपण याला 20 मिनटं असं झाकण ठेवणार आहोत. 20 मिनटानंतर चेक करू आपण चांगलं तयार आहे की नाही आपली हे वडी. तुम्ही बघू शकता काडीला काही चिटकलेलं नाही आहे, याचा अर्थ आपली वडी बनायला तयार आहे. आता आपण हे खाली उतरून घेऊ, थंड होईपर्यंत त्याला साईडला ठेवून देऊ. नंतर असं वड्या त्याच्या कट करून घेऊ. आता मी तुम्हाला दाखवते वडी किती छान अशी तयार झाली आहे. एका डिशमध्ये आपण ह्या वड्या काढून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान अशी वडी तयार झाली आहे. सगळ्या वड्या आपण याच्यामध्ये काढून घेऊ. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवू गॅसवरती. तेल गरम झालं की आपल्याला एक एक वडी याच्यामध्ये सोडून घ्यायची आहे. सगळ्या वड्या आपल्याला अशाच फ्राय करून घ्यायच्या आहे. छान असा गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचा आपल्याला. नंतर आपण एका डिशमध्ये याला काढून घेऊ. सगळ्या वड्या आपल्याला अशाच फ्राय करून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशा वड्या आपल्या तयार आहे. एकदम कुरकुरीत वडी तयार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.